नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. लोणावळा व परिसरात पत्रकार दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. लोणावळा नगरपरिषद येथील पत्रकार कक्षात बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी विविध सामाजिक संस्था, राजकीय पक्ष, पदाधिकारी यांनी पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. पत्रकार दिनानिमित्त कार्ला येथील एकविरा विद्या मंदिर येथे पत्रकारांच्या हस्ते वृक्षारोपण आणि पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पत्रकार श्रीराम कुमठेकर, विशाल विकारी, प्रशांत पुराणिक, ॲडव्होकेट संजय पाटील, गणेश वायकर, विशाल पाडाळे, बंडू येवले, नितीन तिकोणे, भाऊसाहेब हुलावळे, समीर हुलावळे, प्रदीप वाडेकर, गुरुनाथ मेमाणे, संतोषी तोंडे आणि एकविरा विद्यालय येथील मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.
हिरिरीने सहभाग असतो. शाळेच्या प्रगतीसाठी ज्याप्रमाणे सगळे ग्रामस्थ एकत्र येऊन आमच्या शाळेच्या उन्नतीसाठी झटत असतात, यापैकीच एक असणारे म्हणजे लोकमतचे पत्रकार सन्माननीय भाऊसाहेब हुलावळे यांना देखील या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. मी आमच्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय श्री वंजारी सर यांना विनंती करतो की आपण सन्मानित करायचं.
आज मराठी पत्रकार दिनाच्या निमित्ताने लोणावळा शहर पत्रकार संघाचे सर्व पत्रकार व ग्रामीण भागातील सर्व पत्रकार यांनी या ठिकाणी निमंत्रित केलं. तर सर्वांच्या हस्ते शाळेच्या या प्रांगणामध्ये वृक्षारोपणाचा एक पर्यावरणपूरक कार्यक्रम घेतला आणि त्याच पद्धतीने सर्व पत्रकारांना एक झाड देऊन सन्मानित केलं. त्याबद्दल मी सर्व पत्रकार संघाच्या वतीने व सर्व पत्रकारांच्या वतीने शाळेचे आभार व्यक्त करतो.
यानंतर मळवली येथील संपर्क संस्था यांच्या वतीने पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संस्थेच्या वतीने अमित कुमार बॅनर्जी, अनुप कुमार माळी सर यांनी संपर्क संस्थेत सुरू असलेल्या उपक्रमाची माहिती दिली. त्यानंतर स्नेहभोजन करण्यात आले. पाहूया या कार्यक्रमाचा सविस्तर रिपोर्ट.
त्याच्यामध्ये अजून सांगते, पण तुम्हाला सांगू इच्छितो की मागच्या चार पाच वर्षामध्ये जे काही चेंजेस आम्ही स्वतःमध्ये परिवर्तन केलं आपण संपर्कच्या कार्यपद्धतीमध्ये आणि जे ऑर्गनायझेशनचं जे कल्चर होतं त्याला पुढे कसं काय घेऊन जायचं त्यासाठी सगळे आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याच्यामध्ये एक एक दोन गोष्ट तुम्हाला सांगायची इच्छा आहे की आमचे जे कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये प्रत्येक कार्यक्रमचा आता as per the C S R तुम्हाला माहिती आहे, संपर्क थोडक्यात जे फंडिंग आहे त्याच्यामध्ये सी एस आरचा सपोर्ट आहे आणि त्या सपोर्टला कंटिन्यू करण्यासाठी ते काही बरेच काही आता चेंजेस सी एस आरमध्ये पण झालेले आहेत आणि ते त्यांची जे एक्सपेक्टेशन होते त्या एक्सपेक्टेशन फुलफिल करण्यासाठी आम्ही संपर्क संस्थाचे टॉप टू बॉटम म्हणजे आमच्या अंकलपासून आमचे खालच्या पिऊनपर्यंत आम्ही.
तर संपर्क बालग्राम ही अ, ऐकल्यानंतर मोस्टली बऱ्याच लोकांच्या मनात असं दिसतं की अ, संस्थेचे बालगृह आहे. पण बालगृहा व्यतिरिक्त पण जे अंकल समाजासाठी मावळ तालुका, मुळशी तालुक्यासाठी जे कामकाज चालू आहे, तर अ, हे जे बालगृहामध्ये आपण अ, बालकल्याण समितीमार्फत मुलं येतात, त्यांचं संगोपन करतो, त्यांचं पुनर्वसन करतो, हे मोस्टली सगळ्यांना माहिती आहे. याच्या व्यतिरिक्त आता जे अ, सरांनी सांगितलं की अ,
माझे प्रिय सगळे पत्रकार बंधू, संपर्क आणि पत्रकार परिवार याचा नाता आपल्या आप नॅचरल प्रोसेसमध्ये जुळले आहे आणि संपर्काच्या काही अडीअडचण आहेत, प्रत्येक पत्रकार बंधू त्याच्यावर विचार करतात आणि कसं काय मदत करणार ते तुम्ही आतापर्यंत करून येत आहे. संपर्काला तुम्ही तुमचे एक सपोर्ट ऑर्गनायझेशन म्हणून ठेवले आहे, त्याच्या म्हणून आम्ही तुमचे आभार मानतो. प्रत्येक पत्रकार संपर्काला मदत करतात, त्यांच्या पूर्ण जाणीव आम्हाला आहे आणि ते करतात. आम्ही पत्रकार बंधू बरोबर जे वर्षाला एकदा भेट करतो, त्याच्या मेन एक उद्देश आहे की आमच्या जे कृतज्ञता आहे तुमच्या प्रती तुमच्या प्रती ते आम्ही हाच्या माध्यमातून आम्ही जाणतो. मित्रांनो, असं आमच्या माझ्या जे सहकर्मी आता चर्चा केले की संपर्क संस्थामध्ये हा काम चालू आहे. मी माझ्या सहकर्मीला विनंती करणार, तीन भेटच्या व्यवस्था करा. एक आहे भांबाडा, भांबाडा आणि बालासागर, दुसरा आहे पोयनाड आणि तिसरा आहे चाकण. हे केले की आमचे जे अनाथ मुलांचे जे आश्रम मावळ पुणा जिल्ह्यामध्ये आहे आणि रायगड जिल्ह्यामध्ये आहे, त्याच्या पूर्ण माहिती तुम्हाला भेटणार. आणि भांबाडामध्ये असं मानले की आदिवासी मुलांबरोबर आमचे काम गेले वीस वर्षापासून आम्ही करत आहे. तुम्ही पाहणार खरंच म्हणजे की सायलेंटली कुठला आवाज नाही केले, कुठला हे नाही केले, कुठला राजकीय भाषा नाही आहे, चुपचाप पहिला एक हजार.